दुर्दैवानं जनता रस्त्यावर आल्यावर मग शासन जागं झालेलं आहे. शासन आधी जागं व्हायला पाहिजे होतं, कारण राज्य शासनाचे हत्ती संगोपन केंद्रातले सुदृढ हत्ती आजारी आहेत असा बनाव करून नेलेले आहेत आणि माझी अशी माहिती आहे की त्या हत्तींची तब्येत सुद्धा आता फारशी चांगली नाही आहे. एवढंच नव्हे, त्रिपुरातून, आसाममधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हत्ती आलेले आहेत आणि तिथल्या प्राणीमित्रांनी, रोहित चौधरी नावाच्या एका प्राणीमित्रानं HPCLला सुद्धा काही प्रश्न केलेले आहेत की तुम्ही अशा प्रकारचे तुम्ही हत्ती नेले, त्याचं काय झालं? जवळजवळ 3000 किलोमीटरचा प्रवास करून हे हत्ती अगदी नॉर्थ ईस्ट म्हणजे हिमालयाच्या कुशीतून जामनगरसारख्या वाळवंटी प्रदेशामध्ये कसं काय नेऊ शकता आणि त्यावेळी HPC त्याला कशी काय परवानगी देते, असे प्रश्न उपस्थित केले आहेत. पण त्या चौधरींच्या प्रश्नाला सुद्धा HPCनं कधीही उत्तर दिलं नाही. HPC हीच मुळात बोगस कमिटी आहे निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखालची आणि हे सगळे उद्योग करतायत असं आमचं स्पष्ट मत आहे. या निमित्तानं ही सगळी चर्चा झाली पाहिजे. एक तर 5 महिन्याची गरोदर असणारी हत्तींसुद्धा 3000 किलोमीटर प्रवास करून आणण्यात आलेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं प्राण्यांचा छळ हे पेटा करतंय, प्राण्यांचा छळ हे वनतारा करतंय आणि पाळीव हत्ती ज्यांनी श्रद्धेने पाळतात, हत्तीला देव मानतात लोक, त्यांच्यावर विनाकारण आळ घेतला जातो असं आमचं मत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.